नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून या घडीची सर्वात मोठी अपडेट आता पुढे आली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये कधी काही होईल हे आता कोणी सांगू शकत नाही. आता मात्र भाजपने महायुतीतील या शिंदेगटाच्या पक्षाला आता बाहेर काढल्याचा सर्वात मोठा पुरावा सध्या मिळाला आहे. नेमकी काय आहे बातमी जाणून घेऊया. भाजपा कधी कोणत्या पक्षाबरोबर काय करेल हे देशातील कोणी सांगू शकत नाही. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना आलेला अनुभव, त्याचप्रकारे महादेव जानकरांचा वेगवेगळ्या पक्षांना आलेला अनुभव आता मात्र पुढे प्रचंड स्वरूपात देशातील वेगवेगळ्या पक्षांना येऊ लागला. आणि आता महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे आणि अजित पवार लढले. मात्र आता त्यांनी भारतीय जनता पार्टीने दोन्ही पक्षांना महायुतीतून बाहेर काढत त्यांची हकालपट्टी करत संपूर्ण राज्यात स्वबळावरती लढण्याचा निर्धार केल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मुंबई ठाणे महापालिका निवडणुकीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल, इतरत्र मात्र कोणतीही युती होणार नाही असं शिंदेगटाच्या नेत्यांनी म्हटल्याचं सध्या बोललं जात आहे. नीलम गोऱ्हे यांनी हा सर्वात मोठा दावा केला आहे. त्यामुळे भाजपा डॅमेज कंट्रोल वापरून शिंदेगटाला सत्तेच्या बाहेर खेचण्यासाठी आक्रमक झाल्याची सध्या मुंबईतून बातमी आली आहे. कारण की सध्या भाजपला आता शिंदेगटाची नव्हे, अजितगटाची नव्हे, आता कुणाचीच गरज लागत नसल्याने सत्ता येईपर्यंत त्यांचा वापर करून घेतला. मात्र आता कोणत्याही स्वरूपाची गरज लागत नाही. महाराष्ट्राच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांची ताकद दुप्पट वाढली आहे असं भाजपच्या नेत्याने म्हटलंय. त्यामुळे आम्ही महाराष्ट्रात स्वबळावरती लढून सगळीकडे जिंकू असंही म्हटलंय. त्यामुळे महायुतीला जबरदस्त फटका देत शिंदेगटाची अजित पवारांची महायुतीतून हकालपट्टी करण्याच्या दृष्टीने भाजपनं पावले उचलली जात आहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि भाजपची मैत्री जवळीकता होत असलेली पाहता आगामी काळात राज्याचं राजकारण कुठे जाईल हे कोणी सांगू शकत नाही. परंतु भाजपा मात्र आता सूर बदलते. आपल्यासोबत आलेल्या पक्षाला बाहेर काढण्याच्या दृष्टीने भाजपा प्रचंड आक्रमक झाल्याचं सध्या अंतर्गत बैठकीवरून समजतंय. पुन्हा ठाकरे आणि भाजपा एकत्र येण्याचे दृष्टिकोन दिसत आहेत. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त व्हा. धन्यवाद.